इंदिरा संत यांच्या मृदगंध या ललित लेखसंग्रहातून देणे फुलांचे. आपले हे जीवन फुलांसारखेच, फक्त असंख्य पाकळ्यांचे फुल. फुलासारखेच ते पाकळी पाकळीने उमलत जाते. फुलाच्या उमलण्याचा जसा आलेख रेखता येत नाही, तसे एखाद्याचे आयुष्य कसे जाईल याचे गणित मांडता येत नाही. फरक एकच असतो. फुलाच्या असंख्य पाकळ्या स्मृतिरूपात राहतात, नाहीशा होत नाहीत, ताज्या टवटवीत राहतात. मग त्या सुखाच्या दुःखाच्या कसल्याही असोत. आणि हे अगणित पाकळ्यांचे कमळच जेव्हा देठापासून दूर होते तेव्हाच त्याही अज्ञानात विलीन होतात. माझ्या या कमळात फुलांच्या आठवणींच्याही पाकळ्या आहेत ना? फुलांची आणि माझी पहिली ओळख झाली ती पूजेच्या ताटातील फुलांबरोबर. त्या चांदीच्या ताटात कितीतरी आकारांची आणि रंगागंधांची फुले असायची. बोटभर लांब तुळशीच्या पाचेच्या पिं मंजिऱ्यात बारीक पाकळ्यांची शेवंती आणि शेवंती गुलाब, फताड्या पाकळ्यांची कर्दळीची फुले, लांबट नाजूक पाकळ्यांची जाईजुई, चमेली मोगरा यांची फुले, हे रंग आणि त्यांचे संमिश्र गंधाचे दरवळ यांचे मला फार आकर्षण होते. वडील जांभळा कद नेसून पूजा करायला बसायचे आणि मी दूर अशी तो सोहळा बघत बसायची. पूजा झाली की ताटातील एक एक फूल ते देवावर चढवत आणि चढवताना मंत्र म्हणत, ओम नमः शिवाय. आणि चढवताना मंत्र म्हणत ओम शिवाय नमः. मोठा चकचकीत शिसवी देव्हारा, त्यात मोठे पिवळे चकचकीत विष्णू पंचायतन, अंबाबाई आणि इतर चांदीचे देव. देव्हाऱ्याच्या दोन्ही बाजूंना नंदादीपाच्या समया, समोर ताम्हणात दोन तेवती निरांजने आणि चंदनी दरवळ देणारे उदबत्ती घर आणि ती वाहिलेली देवांना झाकून टाकणारी देवांना झाकून टाकणारी फुले. ओम शिवाय नमः. खरेच प्रत्येक फूल म्हणजे सुंदराचे केवळ रूप, त्या शिवाला बिलगणारे. हा शिवसुंदरांचा संगम मी फुले संपेपर्यंत बघत राहत असे. पण त्या ताटातील एखादे फूल उचलावे, वास घ्यावा, केसात घालावे ही मला बुद्धी नव्हती. वडिलांच्याप्रमाणे माझीही अशी श्रद्धा होती की फूल हे देवाला वाहण्यासाठीच असते. जशी मोठी होत गेले तशी समजूत आली की फूल हे ज्याच्याविषयी आदर प्रेम असते त्याला आपल्या आनंदाचे प्रतीक म्हणून देता येते. फूल देण्यात एक प्रकारे आपल्या त्या भावनेच्या समर्पणाची भावना असते. अशा फुलांमुळे मिळालेल्या आनंदाची माझी एक आठवण अजून टवटवीत आहे. जगतविख्यात शास्त्रज्ञ सी व्ही रामन यांचे इथल्या लिंगराज कॉलेजमध्ये व्याख्यान होते. लोलकातून परावर्तित होणारे रंगकिरण, रॅमन इफेक्ट हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. मला भौतिकशास्त्रातील मुळीच काही कळत नाही, पण मी मुद्दाम रजा काढून व्याख्यानाला गेले, ती त्या शास्त्रज्ञाचे दर्शन घेण्यासाठी. त्या दर्शनाने मन आदरभावाने तुडुंब भरून घेण्यासाठी. वर्णाने काळे, भरदार बांध्याचे म्हैसुरी बांधणीचा रुमाल, गळाबंद कोट, विजार या पांढऱ्या शुभ्र पोशाखात ते स्टेजवर आले. प्रिन्सिपल साहेबांनी त्यांची ओळख करून दिली आणि त्यांच्या गळ्यात हार घातला. तो हार नेहमीसारखा कलाबतूची खोटी श्रीमंती मिर मिरवणारा आणि जाड राठ पानाफुलांच्या गोंड्यांनी सजलेला असा नव्हता. तो लांबलचक असा तीन चार पदरी मोगऱ्यां मोगऱ्याचा हार होता आणि मधून मधून त्यात लालबुंद गुलाबाची फुले गुंफलेली होती. त्यांच्या पांढऱ्या शुभ्र कपड्यांवर तो हार रुळताना बघून मला वडिलांच्या तोंडचा ओम शिवाय नमः हा मंत्र आठवला. टाळ्यांचा कडकडाट संपेपर्यंत मीही टाळ्या वाजवत तोंडाने टाळीसरशी तो मंत्र पुटपुटत होते. टाळ्या संपल्यावर त्यांनी दोन्ही हातांनी तो हार खांद्यावरून उचलत बोलण्याला सुरुवात केली. ते म्हणाले, या सन्मानाबद्दल मी फार आभारी आहे, पण या सुकुमार फुलांची डेन्सिटी तुमच्या प्रेमभावाने इतकी वाढली आहे की त्या नाजूक ओझ्यानं मी पार वाकून गेलो आहे. असे म्हणत त्यांनी गळ्यापाशी हार व्यवस्थित बसवला आणि व्याख्यान सुरू केले. बोलताना, फळ्यावर लिहिताना, स्लाईड्स दाखवताना, त्यांच्या खांद्यावरून तो हार रुळताना सत्य शिव सुंदराचा त्रिवेणी संगमच बघते आहे असे मला वाटले. ते तीर्थ माझ्या मनाला एका दिव्य समाधानाने न्हाऊ घालून गेले. स्लाईड्सवरील रंगकाव्याचा जनक मनानेही कवी आहे असे समजून माझे मन तर उचंबळूनच आले. हे फुलांचे देणे जशी एक दिव्य अशी पूजा बांधते तसे नवजीवनाचा स्पर्शही करून जाते. आमची पुष्पा पहिल्या बाळंतपणात इथे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बरेच दिवस होती. मी काळजीतच होते. रोज सकाळी आठ वाजता तिथल्या मेट्रन गंगूताई खोलीवर यायच्या. आपल्या पर्सातून आणलेला शुभ्र सोनटक्क्याचा जुडगा घेऊन पुष्पापाशी यायच्या. दारातून येणाऱ्या सूर्याच्या कोवळ्या किरणात त्या कोमल पाकळ्यांवरील दवाचा ओलेपणा चमकायचा. वास तर खोलीभर दरवळत असायचा. त्या फुलांच्या दर्शनाने पुष्पा एकदम चैतन्यमय व्हायची. तिचे सतत अर्धवट मिटलेले डोळे कमळासारखे व्हायचे आणि चेहरा आनंदाने उजळून निघायचा. माझी अगदी आवडती फुले देता गंगूताई म्हणून ती उठून बसायची. ती म्हणे, गंगू तुझ्यामुळे उठून बसली बघ. मी म्हणे, गंगू तुझ्यामुळे उठून बसली बघ. अगं मी काय करते, त्या फुलांची जादू आहे ती, असे म्हणत ती बाळाकडे वळायची. त्या फुलांनी पुष्पाला दिलेला आनंद बघून मलाही उभारी यायची. काळजीचे सावट दूर व्हायचे. तिच्यासारखाच ती फुले मलाही नवजीवनाचा स्पर्श द्यायची, एक नवा आनंद द्यायची. हे फुलांचे देणे नवजीवनाचा स्पर्श घडवते इतकेच नव्हे तर उमलत्या प्रीतीला इंद्रधनुष्याचे रंगही चढवते. ज्युनियरची पहिली टर्म संपली आणि मी बेळगावी जायला निघाले. गाडी रात्रीची असल्याने माझा आतेभाऊ रंगा मला वसतिगृहातून घेऊन जाण्यासाठी आला होता. स्टेशनवर गाडी उभीच होती. मी बायकांच्या डब्यात खिडकीची जागा धरली, सामान लावले आणि रंगाने मला मोतियाच्या उमलत्या कळ्यांनी भरून गाठ मारलेला रुमाल दिला. म्हणाला, आमच्या अंगणातील वेलीची आहेत, घे तुला. मी रुमालाचा श्वास भरून वास घेते तो संत येताना दिसले आणि एकदम ती फुलेच माझ्यावर उधळल्यासारखा मला आनंद झाला. थोडे बोलते तो गाडीची शिट्टी झाली आणि फुले बावून गेल्यासारखी वाटली.
काहीतरी बोलायचे म्हणून मी म्हटले, हे बघा, मला रंगाने फुलं दिली, किती छान वास आहे. ते म्हणाले, तू निघालीस म्हणून द्यायला मी काहीतरी आणायला हवं होतं तुझ्यासाठी, पण सुचलंच नाही गं. आपल्या हातून काहीतरी चुकल्याची भावना त्यांच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होती. मी म्हटले, नाही तर नाही, त्यात काय एवढं, मी त्याची भरपाई करते. जाताना म्हणून हे घ्या तुमच्यासाठी, असे म्हणत मी दहा बारा फुले काढून दहा बारा फुले काढून घेऊन रुमाल त्यांच्यापुढे केला. गाडी सरकत असताना हे बोलणे झाले आणि त्यांनी डब्याबरोबर चालत असतानाच तो रुमाल घेतला. गाडीने वेग घेतला आणि ते थांबले. गाडीच्या वेगात त्यांच्या डोळ्यातील आनंद मला दिसला नाही, पण रुमाल घेता घेता त्यांनी हातही धरला होता. त्या हाताने मला त्यांचा मनभरून ओसंडणारा आनंद सांगितला. त्या आनंदाने तनामनात लेहरा धरला होता. त्या लेहऱ्याने आणि केसात माळलेल्या फुलांनी रात्रभर माझ्यावर इंद्रधनुष्याची कमान धरली होती. अशी ही फुलांची किमया. फूल हे असे देण्यात जो मनस्वी आनंद असतो त्या आनंदाचे स्वरूप वेगळेच असते. तो निर्व्याज, निरागस, निर्हेतुक असा गोड आनंद असतो. जेव्हा पुष्पा लहान असताना अंगणातील एकुलते एक सुंदर फूल खुडून मी हे बाईंना देणार आहे म्हणायची, त्यावेळी तिच्या डोळ्यांत तो आनंद मला दिस दिसला होता. आताही रमा बागेतून फिरताना हे फूल मी उद्या टीचरना देणार आहे हा बेत मला सांगते, तेव्हाही तिच्या चेहऱ्यावरचा उद्याचा बेताचा झळकणारा आनंद मी पाहिला आहे. घरी येणाऱ्या विद्यार्थिनीला वा मैत्रिणीला निरोप देताना पायऱ्या उतरून अंगणात येऊन थांब जरा म्हणत पाचूचा तुरा, गुलाबाचे फूल असे काही देताना तिचा आणि माझा आनंद मी मनसोक्त लुटला आहे. आता वाटते फूल असे न खुडताच त्यात एकरूप व्हावे. रोज चहाच्या टेबलवर मला नेहमी ही गंमत अनुभवायला मिळते. पुढ्यात चहाचा वाफा उधळणारा कप, शेजारी वृत्तपत्र आणि खिडकीतून बाहेर दिसणारे फूल, कुणाकडून तरी डोलबाई डोलाची करून घेणारे, उभ्या आडव्या उसळ्या मारणारे, कधी लावण्यवतीसारख्या गोड माना वेडावणारे असे दिसत असते आणि तिथेच मन रमते. फूल झुलत असताना बाहेरील पाकळ्या लवलवतातच, पण मी एक अद्भुत पाहते ते परागाजवळील नाजूक पाकळ्याही सूक्ष्म अशा थरथरत असतात. वाद्य छेडत असताना तर्फांच्या ताराही कंपने घेतात तशा. हे सर्व मन डोळ्यांनी पारखे पीत असते. हे सर्व मन डोळ्यांनी सारखे पीत असते. त्या प्यालेल्या रसायनातूनच एक आनंदाचे तरल पाकळ्यांचे फूल मनात आकार घेते. हे मनोनिर्मित फूल मी त्या डुलणाऱ्या फुलाला अर्पण करते आणि धन्य होते. त्या आनंदस्वरूपाची पूजा बांधण्याला याहून पवित्र आणि सुंदर असे दुसरे काय असणार? इंदिरा संत यांचा देणे फुलांचे नावाचा ललित लेख येथे समाप्त.